एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला, शिजवला, सालं काढली, आता किसून घेते. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला. कांदा इथे बारीकच चिरून घ्यायचा, तो पण याच्यात टाकला. दोन साध्या मिरच्या, दोन लवंगी मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या याच्यात टाकते. बारीक चिरलेली कोथिंबीर ती पण याच्यात टाकायची. एक वाटी बेसन पीठ. आवश्यकता असेल तर यामध्ये डाळीचं पीठ आपण नंतर वाढवू शकतो. आलं लसूण पेस्ट एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा धने जिरे पूड, पाव चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये टाकते. चवीनुसार मीठ. भजी करताना मी हळदीचा वापर करत नाही. तुम्हाला जर यामध्ये हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. हे सर्व एकत्र करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं. याची आपण भजी तयार करणार आहोत. गोल गोल आकाराची भजी तयार होतात. यामध्ये खाण्याचा सोडा वापरलेला नाही. तेल गरम झालं, यामध्ये फक्त एक वाटी डाळीचं पीठ टाकलं, त्यापेक्षा जास्त पिठाचा वापर मी केलेला नाही. पिठामध्ये गरम झालेलं एक चमचा तेल टाकायचं. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गोल आकाराची भजी तयार होतात. राहिलेल्या पिठाची पण मी भजी करून घेते.